इकडे राजहंसला खायला टाकलंय आणि इकडे शेळ्याला. शेळ्या तरी इकडे चिव राहिल्यात, अशा शेळ्या आहेत या. आता इथं किती पडलं, इथं बघा मागं तेल किती टाकलंय, तरी ती इथं येईन खायला. ती बघा ती शेळी पळली तिकडं आता. त्या बघा आलीच. थेर थेर ना. आता हे बघा लाकूडच घेऊन बसलोय मी आता इथं. ते राजहंसला खाऊन द्यायना आणि ती बी खायना. इकडे किती टाकलंय बरं आजी, त्यांना इकडे आणा बरं राजहंसला. आता ते गेले आजीच्या पाठीमाग. इथं तर बघ काय गर्दी झाली. इथून बाबा दिसतात का ते पांढरा शर्ट बाबांचा? बघा इथं बाबा. अय वाले जाय बाबाला बोलून आण पळ. चल इकडं, चल चल चल, बाबाला बोलून आण, चल चहा प्यायला. कांदा कांदा नुसता कांदा आहे बुवा आता. चला आजीन बोलवलंय चहा घ्यायला. आले भाऊ. मका काढायची मला लय दिवस आहे, पण मी आहे ना अशीच ठेवली, कारण की आता आहे ना कांद्याचं पात बी खातात बकऱ्या आणि आपलं गवत बी चालू आहे, त्याच्यामुळे म्हणलं मका थोड्या दिवसांनी चालू करू, मे मध्ये खायला होईन ती चांगली. चला गोलू शेठ, ओ इकडे चला, रिवर्स गिअर मारा, चला रिवर्स गिअर मारा, चला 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 चला. तो पट्टा कुठे? हा ऐका, चल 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 चल. आज वातावरण बी एकदम शुद्ध आहे, आबळ नाही आला. आता बघू दुपारी येते ना एखाद्या वेळेस आले तर. आता बारा चौदा तारीख जवळच आली, आज बारा आहे. चला. हा
एक वा
एक वाफ काढला तर तुम्ही इथलं फास्ट काम केलं मग.
काढा. हा मग आता
कोणता मी बसलो होतो तिकडं का?
हा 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 ते मग म्हणूनच म्हणलं ना ते हे इकडे घेऊ, पण इकडं मग ते सगळे असले का मग घ्यावं वाटत.
मी बसलो होतो तिथं का? मग ते टपाटपा निघत येत, सभा सभा निघत येत ते. हा
ते आता हे आहे ना
हा तुम्हाला कधी जायचं गावात?
अजून आठ साडेआठच्या टायमाला,
परत कधी येणार?
अकराच्या आसपास.
हा का?
हम्म, हम्म.
मग काय तवर काढू, आम्ही काढतो तवर.
हा
आजी बी येणार आहे का?
तर ते विचारावं लागेल.
विचारा जा घेऊन त्यांना बी येत असलं तर.
हा
सप्ताह संपणार त्यांना एक विचारा म्हणलं जा घेऊन, सप्ताह संपणार आहे तसं बी शेवटचा दिवस.
हा
अ टेकम पळत तू येतो याची.
कालेच करतो ना.
हा तिथं कुत्रे येतो म्हणून पळली. बा ना ट्रॅक्टर घेऊन जाऊन तसंच भरून आणू येतं नाही मग.
चल ना. बरोबर.
त्याला आपल्याला असं धुडकं घ्या ना काहीतरी असं टाकायला ट्रॅक्टरमध्ये, असं धुडकं घ्यायचं, धुडक्यावर कांदे टाकायचे, उचलायचे आणि मग ट्रॅक्टरमध्ये टाकायचे, असं काहीतरी घ्या ना आपल्याला, गोणी बिनी काही का असं ना.
काय टाकाय?
हे ये असे उचलून म्हणलं का लय सांडत आहे. चला आता आपण डायरेक्ट वावरात भेटू. बाबांनी बरोबर ठेवलंय, आता असंच उचलून आहे ना त्या ट्रॉलीत ठेवायचा, कारण की ना कापायच्या वेळेला लय शोधावं लागतो कांदा. आता येता येता शर्टच फाडला भाऊ.
काय सगळं आज. चला जाऊन द्या, घेऊ आता. येऊ वाफ घेतो मी इकडची, बाबा तिकडची घेऊ राहिले तर इकडं मध्ये पडलेला आहेच भाऊ. चला जाऊन द्या, बघू आता जसं होईल तसं होईल. चला भाऊ, भरली ट्रॉली आता. आता आहे ना जरा जास्तच भरली, त्याच्यामुळे गोणी लावली वरतून.
किती वाफे झाले रे?
मी एक काढला, तुम्ही दोन काढले, तीन झाले.
म्हणजे तीन वाफेचा माल आहे.
ते थोडं राहिलंय पण ते नाही नेता यायचं आता. त्या तिथं आहे ना, हे इथं थोडं राहिलंय, त्यासाठी परत यावं लागेल आता.
नाही नाही, हा ये
चला जाऊन येतो, टाकून येतो, परत येतो आता. ट्रॉली पण भरली, आता चाललो घरी. बाबांनी परत एक वाफा काढला होता, आता बाबा चालले तिकडून घरी, मी जातो आता असं. चला लागत बघ बरं आपलं टरबूज.
एकदम भारी.
घ्या ना आजी, घ्या, खा मस्त की आता. हे टरबूज आहे ना, बाजारातले टरबूज बघ कडक लागत आहे थोडे, हे लईच सॉफ्ट लागत आहे.
सपक मग ताज आहे ना ते, सो तोडून आणलेले जवळजवळ किती दोन तीन दिवसाचे म्हणजे असते वर असते.
हम्म हम्म
आपलं काय
काल आणलं, आज खाल्लं
त्यावर जाम निघलं तर आईने तर त्या दिवशी कापलं खाल्लं.
नाही, काल रात्री खाल्लं मी अर्ध, हे अर्ध होत. <laughs> मी चाललो, अरे आजी मी चाललोय आता खालच्या वावरात टरबूज आणायला. टरबूज काय होतंय, मोठे झाले चोरीला जातात. मग आजी म्हणले आपण आपले आणू काढून, म्हणजे विषयच नाही, संपला विषय. चला आता आल्यावर एवढा कांदा बी कापायचा आहे आपल्याला. चला लवकर बसा आजी. बसल्या का? पण मग पडू बाबा फक्त. तू बी आला? अय गोल्या, तू बी आला का? चल टरबूज घेऊ लाग. इथं आहे मोठं, पण त्याला वेळ आहे अजून. अगं एवढं मोठं आहे आजी, पण हे अजून छोटं दिसतंय. त्याच्या एवढं नाही आहे, त्याच्या एवढं तेच होतं एकटंच. इकडं बघावं लागेल. हा इकडं आहेत, इकडं बघा भाऊ, इथं एवढे एवढे जागे कोणतं दिसतंय ते बघा. तिकडं बारके आहेत. हे असं मी तुम्हाला बोललो, तुम्ही मला म्हणा कोणतं त्याच्यावर मोठं लय तिकडे. हे असं काँग्रेस सेट. पण टरबूज घेतले, दोनच दिसलेत, पण हे गवत लय झालंय भाऊ मिरची. आता आजी म्हणतात मी येते आता, कांदा झाला का चालू करते. मिरच्याची बी तोडणी करावं लागेल. मिरच्या बघा झाडाला कशा आल्यात, त्यांना काय नाही होत जास्त दिवस का होईन. नाही झाडालाच नाही व्हावं लाल. <laughs> हा चल नोंद एवढे घेतो मी सगळं. आता ते मिरच्यात घुसावं लागेल. आता ही कांदा झाला का, कामाची कमी नाही आहे दादा. हे बी कसे उचलावं आता दोन दोन. अयो चला भाऊ. आत्ता टरबूज कापले मी, आत्ता आणलेले आपले. बघा लाल झाले प्रॉपरमध्ये, एक नंबर आहे बघा. आता हे देतो फ्रीजमध्ये ठेवून, असे कापून ठेवले की लवकर गार होतेत. आता आज सप्ताह उठणार आहे, बाबा ते गेलेत गावात, दर्शन बिर्शन घेते ना. जेवण जेवण रोजच असतं, पण आज मग आता संपलं, मग आज सप्ताह शेवटचं जेवण आहे. मस्त जेवण बिवण करून येते ना. आता गार झालं का खाऊ टरबूज. फ्रीजमध्ये जागा नाही भाऊ. काय त्या दिवशीचे त्या दिवशीचे गावरान टमाटे आणले तसे तसेच आहेत अजून. बघा आता अंडे सुद्धा पंचवीस अंडे झालेत, फक्त पाच अंडे राहिलेत. जसे जसे निघते ना तसे तसे देईन टाकून. आता आता हे आणि हे कालचे, काल दोन अंडे टाकले होते नवीन, हे दोन बाकी आता पलटलेत सकाळी. पाणी संपलं कडे पाणी टाकावं लागेल याच्यात. कोणी बापरे. ते बरोबर आहे, महिना संपला का तीस तारखेला, नाही तर एक मे पर्यंत आपले निघून जाते ना आता अंडे, अंड्यातून पिल्ल. चला भाऊ, लय डोळ्याला तकलीफ व्हायला लागली इथं. थोडा कांदा कापून झालाय माझा, एक ट्रॉली भर इथं, थोडा एक ट्रॉली राहिलाय आता. आजीन ते अजून काय नाहीत भाऊ, आता सु कधी सुटत आहे काय माहिती ते. चला आता मी थोडं टरबूज खातो आणि परत बसतो कापायला.
बुंदी आणि पुरी पोळी
हा वय यो कांदा आहे ना, यो याच्यात टाकायचा आहे.
एक ह्यो टाकायचा त्याच्यात आणि ह्यो फक्त वरून टाकायचा.
हा हा
आता मग ह्यो टाकून मी बसल्या बसल्या तिथं
हे का हे हे टाकू थोड्या वेळाने.
हे हे असं व्हायला लागलाय आता बाई असं.
नाही तो ते फुटल्याला मी फेकून दिला होता तो, तुम्ही परत आत घेतलाय.
नाही नाही फेकून म्हणजे तिकडं असं ते त्या तिकडे येतात फुटलेले
चला ते भरून घेऊ, मग जेवण झालं की माझं, मग मी भरून घेईन मी हळूहळू.
टाकू मग हळूहळू तवर.
हा टाका, नाही तर कुठं चालली? जाऊन द्या हो, तुम्ही एक सकाळी आणि संध्याकाळी कांदाच काढायला जातात. आताच सगळा कांदा कापून झालाय बरं का. इथं पात आणून ठेवली, गौरीला काही टाकली, शेळ्याला काही टाकली. कांदा आहे ना त्या बघा तिथं सगळा भरलाय आता. अगं हे सगळं आहे ना, सगळी बाज भरली आता ही. आता पुढचं उद्याचा कुठं ठेवा ते टेन्शन आलंय आता. तर हा ते वरच राहून देत तसंच. उद्याचा कांदा कुठं ठेवा ते का ना, आता एवढा भरलाय. आता चाललंय इथं काठ्या बांधायच्या अशा, अशी जाळी लावून इथं जायचं ठेवून. बघू आता सगळं श्रीकामत झालं भाऊ.
हा
ते पोकळ बांबूची जाळी बनवली असते ते हे नाही बनवत का कोण ते, हे, काय खालच्या नेपाळच्या साईडचे लोक. चला भाऊ इथं बी आता मेथी करावं लागेल. पालक दिसतो का नाही?
दिसत दिसतो ना.
हा कुठे?
हे काय ते हे सगळं पालकच आहे ना, हे बाई, ह्यो.
हा सगळा नाही आला नाजूक.
हे ह्यो पालक, हे सगळं. हे काय आहे? हे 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 सगळं पालकच आहे, हे इथून तिथून दिसतोय. हे किती भारी आलाय, सगळं भारी आहे.
हम्म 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 आपण लावलेला आला का? दिसन तो डायरेक्ट. पाणी सोडावं लागेल त्याला आता.
हम्म.
मी मी वांगी वांगी
आणखी काय आता लगेच.
माझं लय अंग दुखत आहे, त्यामुळे काय माहिती मला काही कळना. अय बंटे बंटे, चल वांगे खायला. एक किडकं नाही बाबा, किडकं नाहीये.
हा.
चाललोय घरी, गावात आलो होतो हनुमान दादाचं दर्शन घ्यायला, आज हनुमान जयंती. आता चाललोय घरी. मोसंब्याच्या बाग, इकडं सूर्य मावळतोय मस्त पैकी. चला म्हणलं ह्याच वातावरणात आपली व्हिडिओ बी आपण संपवू. चला तर मग आता तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असले आपले तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाय. वातावरण.